मित्रांनो, देशामध्ये काय करतेत आमचे विश्वगुरु सर्वोच्च नेते? ज्या नेत्याचं जगभर नाव आहे, देश ताब्यात आहे, त्या नेत्यांनी एका राज्यातल्या पोलिसांना शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडायला सांगितल्यात, गोळीबार करायला सांगितलंय, म्हणजे थोपवण्यासाठी. लाठ्या काट्यांनी मारहाण केली जाते, शेतात लांब लांबपर्यंत ताणून ताणून शेतकऱ्यांना पळवलं जातंय. आमच्या देशामध्ये आज 13 फेब्रुवारी 2024 रोजी, उद्या व्हॅलेंटाईन डे, प्रेमाच्या दिवसाच्या आदल्या दिवशी शेतकऱ्यांवर सरकार प्रेम कसं व्यक्त करतंय? लाठ्या काट्याने रस्त्यावर गर्डर टाकलेत, खिळ्याचे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकलेत, पुढे येऊ नये शेतकरी. आणि शेतकरी काय मागतोय माहितीये का? शेतकऱ्याची पोरं जर ऐकत असतील तर हात जोडून विनंती आहे शेतकऱ्यांच्या पोरांना, शेतकरी ऐकत असतील तर त्यांच्या चरणी नतमस्तकच आहे, पण शेतकऱ्याची पोरं जर ऐकत असतील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली, देशाच्या आणि देशाच्या बाहेर सुद्धा आहेत, याचा मला तर अभिमान आहे की तुम्ही आपण कनेक्ट आहोत म्हणून. पण त्यांना एवढीच विनंती आहे, गावातल्या लोकांना कमीत कमी हे व्हिडिओ शेअर करा, कारण मी जे चर्चा करतोय ती फार भयानक आणि गंभीर आहे. शेतकऱ्यांवर गोळीबार केला जातोय, शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला जातोय, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ताणून ताणून मारत असताना रस्ते पॅक करून टाकलेत, अजिबात पुढे जायचं नाही मागे यायचं नाही. म्हणजे साध्या भाषेत, ग्रामीण भाषेत सांगायचं म्हटलं, शेतकऱ्यांना कुत्र्यासारखं मारलं जातंय. त्यांच्या तीनच महत्वाच्या मागण्या आहेत, त्या मागण्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या सुद्धा आहेत, तुमच्या माझ्या, की शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव द्या, एक नंबरची मागणी आहे. आहे का नाही तुमची मागणी? इमानदारीनं सांगा, आहे का नाही राज्यामध्ये मागणी? दुसरी मागणी आहे, राज्यात स्वामीनाथन आयोग लागू करा. आहे का नाही मागणी? शेतकऱ्यांची मागणी आहे का नाही? शेतकऱ्यांच्या पोरांना माझा प्रश्न आहे फक्त, दुसरी मागणी आहे का नाही? आणि तिसरी मागणी, देशात असो किंवा राज्यांमध्ये असो, शेतकरी विरोधी कायदे हे मान्य केले जाणार नाहीत आणि ते रद्द झाले पाहिजेत. आणि शेतकऱ्याला जे शेतात पिकतंय त्याच्यासाठी चांगली बाजारपेठ सरकारने तयार करून दिली पाहिजे, दलालांना वगळून.
म्हणून म्हणलं शेतकऱ्यांच्या पोरांसाठी ही महत्वाचं आहे. एवढ्याच मागण्या घेऊन शेतकरी दिल्लीला गेलेत, चाललेत. म्हणजे आमच्या महाराष्ट्रातले शेतकरी तर सध्या पक्ष फोडण्याच्या, नेत्यांच्या मागे पळण्याच्या किंवा फार फार तर आपला नेता कुठल्या पक्षात कुठल्या कळपात रात्रीत जातोय हे बघण्यात व्यस्त आहेत. पण पोरं तरी माझे शेतकऱ्यांची बांधव, शेतकऱ्यांची पोरं माझे बांधव यांनी तरी या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. कारण मित्रांनो, तुम्हाला आम्हाला यासाठी संघर्ष करावा लागेल. माझा बाप शेतकरी आहे आणि याचा मला अभिमान आहे. पण माझा बाप शेतकरी जर उद्ध्वस्त होत असेल तर काय चाटायचंय का ह्या नेत्या पुढाऱ्यांना, कुठल्याही पक्षाचा असू द्या. काय हो, शेतकरी दिल्लीमध्ये जाणार आहेत आणि कायदा हा देशासाठी आहे बरं का, तुमच्या माझ्या फक्त ग्रामपंचायतीसाठी आणि एखाद्या शहरासाठी महापालिकेसाठी नाहीये. शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू होती कोविडच्या अगोदर, तुम्हाला माहिती आहेत. राज्यात आंदोलन सुरू होती. आम्ही पुण्यात आम्ही ताकदीनं आंदोलन केलं, मार्केट यार्ड बंद केलं होतं, चौका चौकात आंदोलन करत होतो. त्या सेंट्रल बिल्डिंगला सुद्धा म्हणजे त्यावेळेस सगळ्या कार्यालयांना लॉक लावून टाकायचं होतं. इतकं ताकदीनं का करतोय तुम्ही शेतकऱ्यांची पोरं? म्हणजे सुरुवातीला म्हणलं ना, तुमच्या आमच्यावर आपल्यावर जबाबदारी या राज्याची. आपला बाप आपल्यासाठी खूप काय करतोय म्हणून. अरे शेतकऱ्यांनी एक दाणा जर पेरला, हजारो दाणे सोन्यासारखे उगवतो. त्या उगवलेल्या धान्याला किंमत तर मिळाली पाहिजे. आणि ही जर मागणी करत असेल सरकारकडं तर सरकार त्यांच्यावर लाठीचार्ज करणार, गोळीबार, ते गोळ्यात असल्या जाणार, वाजणार, फुटणार, धूर लागणार, कुणाला छोट्या छोट्या लागणार. याच्या अगोदर सुद्धा केंद्र सरकारच्याच विरोधात, आताही केंद्र सरकारच्याच, मोदी सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. 150 शेतकरी मेले होते हो. 100-150 दिवस आंदोलन पण सुरू होतं, सॉरी 1.5 वर्ष आंदोलन सुरू होतं. 1.5 वर्षात 150 लोक गेले होते. ते सगळं खाण्यापिण्यासहित आले होते. शेवटी देशाच्या प्रधानमंत्र्यांना माफी मागावी लागली आणि कायदे मागे घेतले. पण त्याची ती मागे घेण्याची जी प्रक्रिया असते ती पूर्ण केली गेली नाही, म्हणून परत किंवा अजून काही अडचणी असतील किंवा हमी भावाचा प्रश्न असेल, स्वामीनाथन आयोगाचा प्रश्न असेल, जो राज्याचा आहे तो इतर राज्याचा सुद्धा आहे, अर्थात देशाचा सुद्धा आहे. त्या शेतकऱ्यांना मारहाण करणार निर्दयी सरकार आहे, निर्दयी. मग निर्दयी सरकार राज्यात नाही का? आणि प्रामाणिकपणे सांगा, जर तुमच्या माझ्या वडिलांना जर हक्क अधिकार शेतकरी म्हणून त्यांना त्यांच्या पिकाला हमीभाव साठी जर ते भांडत असतील, तुम्ही आम्ही कमीत कमी कनेक्ट तरी राहू.
नुसतंच म्हणायचं आम्ही ते बलिप्रतिपदा आली की इडा पिडा टळो बळीराजाचं राज्य येवो. कशाला? शेतकऱ्यांना मातीत घालायला का नेत्यांकडून गाडून घ्यायला आपण स्वतः? अशीच अवस्था आहे ना. शेतकरी लटकतोय महागाईनं, बेरोजगारीनं किंवा आर्थिक चणचणीमुळे झाडाला, कुणाला काहीही वाटत नाही. आणि नेते तर वर थोबाड घेऊन त्या ठिकाणी सभागृहात सांगतात यावर्षी एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अरे तुम्ही ना करते, तुम्ही निर्दयी लोक आहे म्हणून ही परिस्थिती आली. आणि आज ते शेतकरी देशाचा कायदा त्या पद्धतीनं व्हावा म्हणून मागणी करतात. कुठल्याही, मी सगळ्या समाज माध्यमांवर बघितलं, एकाही ठिकाणी कुणी सुद्धा शेतकरी आंदोलनावर एवढ्या मोठ्या लाठीचार्ज केला, कुणीही निषेध केला नाही. सगळ्यात मोठं आणि अत्यंत वाईट दुर्दैव आहे. का हो? आपल्या बापाची चूक आहे का तो शेतकरी करतो, शेती करतो, तो शेतकरी आहे, ही चूक आहे का त्यांची? का आपण त्या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलाय म्हणून आपली चूक आहे? काय लक्षात घ्या, शेतकऱ्याच्या कष्टावर जगणाऱ्या ढेकणांनो किंवा गोचिडांनो लक्षात घ्या, शेतकऱ्यांनी जर नाही केला पेरा तर काय खाणार धतोरा? शेतकऱ्यांची अवस्था जर अशी करून टाकणार असाल तर शेतकऱ्यांनी ठरवलं तर तुमचा बाजार सुद्धा उठू शकतो. तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा जे काही अन्न खात असाल ते त्या शेतकऱ्याच्या शेतात पिकतंय, जो कष्टाने रक्ताचं पाणी करून घाम गाळून तो पिकवतोय. कवडी मोल विकत घेऊन तुम्ही ते हजारो रुपयाला विकताय, हे तुमचं स्किल आहे. शेतकऱ्याच्या स्किलला काडीची किंमत नाही. आणि कायदे परत शेतकऱ्याच्या विरोधात केले जातात. शेतकरी विरोधी कायदे जर या राज्यात राबवले जात असतील आणि आमच्या कुठल्याच नेत्याला त्याचं काही वाटत नसेल आणि सगळ्या पक्षाचे सगळे नेते जर मूग गिळून गप्प बसत असतील तर असले दलिंदर मानसिकतेचे नेते सुद्धा नको आहेत. नेते बदला, साधं सरळ माझं म्हणणं आहे. संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे म्हणून सांगतो, मागणी आणि घोषणाच आहे, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव आणि दारूमुक्त गाव. का उद्ध्वस्त केले? पोरांच्या हाताला कामधंदे नाही, शेतकऱ्याची पोरं अशीच घरात बसून आहेत आणि मग व्यसनाधीनतेकडे वळतात. शेतकऱ्याच्या पिकाला जर हमीभाव मिळाला, त्याला जर सोन्याचे दिवस आले आणि शेतकऱ्याची पोरं कष्टाळू असतात, चिकट असतात, लाजत नाहीत. आज पोरं संघर्ष करतायत म्हणून MPSC UPSC मध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या पदावर त्या ठिकाणी जातात. दुर्दैव आहे, नंतर ते किंमत ठेवत नाहीत आपल्या बापाच्या कष्टाची, ही गोष्ट वेगळी. पण पोरं तिथं जावेत म्हणून ही सगळ्या गोष्टी आहे. पण लाजा वाटल्या पाहिजेत. आज नोकऱ्या त्या ठिकाणी काढल्या जात नाहीत, नोकर भरती नाही, काही नाही, उद्ध्वस्त सगळा प्रकार सुरू आहे.
राज्यकर्त्यांना काही वाटत नाही, त्यांची वेगळीच मशगूल आहेत ते, त्यांची राजकीय मशागत वेगळी आहे. पण शेतकऱ्याला मारून हाणून, हरियाणातला शेतकरी असू द्या किंवा पंजाबचा शेतकरी असू द्या, दिल्लीतला शेतकरी असू द्या, झारखंडचा असू द्या, शेतकरी हा महाराष्ट्रातला असू द्या, कर्नाटक, आंध्र प्रदेश किंवा बिहारचा असू द्या, शेतकरी शेतकरीच आहे. शेतकऱ्याला जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, काय नाही. शेतकरीच अशी एक जात आहे जिथल्या मातीशी त्यांची डायरेक्ट नाळ आहे. म्हणून पूर्वी प्रामाणिक शेतकऱ्याला प्रति बोललं जायचं, जय जवान आणि जय किसान. तो किसान ही मातीत घातलाय आणि जवान सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये सोयीनं एखादी घटना करून आमच्या जवानांना सुद्धा त्यांचा वापर केला जातोय. अशी जर राज्य करते, आता तुम्ही म्हणाल कस काय, आठवा बरं, एका राज्यपालाने जम्मू काश्मीर मधले जे माजी आहेत त्यांनी खरं खरं सांगितलं होतं आता मागच्या 4-6 महिन्यापूर्वी, कुठला हल्ला होता तो, जवान हकनाक गेले. आठवा, मला सांगा, कारण आमचे पोरं लढतायत हो तुमच्या आमच्यासाठी. कुठल्या नेत्यांनी केलेलं नाहीच आहे, पण धोरणामुळं हे फार विचार करणं गरजेचं आहे. राज्यपालाला नंतर जेवढ्या काय चौकशा लावल्या, राज्यपाल बोलायचीच बंद झाले. ते माझे आहेत, वयस्कर आहेत. पुलवामाचा हल्ला म्हणून मी सांगतोय, काय त्याच्यावर दोन्ही बाजूने टीका टिप्पणी होती. म्हणजे आमचा जवान आणि आमचा किसान यांच्यासाठी या देशाची सगळी यंत्रणा कामाला लागली पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण असं होती असेल माहित नाही, परंतु ते केलं पाहिजे एवढी आमची माफक अपेक्षा आहे. जवान ही तेवढाच महत्वाचा आहे, तरुण सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे आणि किसान शेतकरी सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. राजकारण तुमचं होत राहील, पण शेतकऱ्यांवर जर लाठीचार्ज होत असेल मित्रांनो, बांधवांनो, माता भगिनींनो, तर फार वाईट आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, आत्ता पण म्हणतोय, जास्तीत जास्त याच्यासाठी शेअर करा. मराठवाड्यातल्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यापर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना जर हमीभाव पाहिजे असेल, आमच्या शेतकऱ्यांना जर स्वामीनाथन आयोग पाहिजे असेल, आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाला आणि प्रत्येक उत्पादनाला, मग ते ऊस उत्पादक असो, फळ उत्पादक असो, धान उत्पादक असो, कुठलाही कुठलाही त्याला त्याच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि तो सरकारने दिला पाहिजे. ह्या मागणीसाठी जर तिकडे लाठीचार्ज दिल्लीमध्ये होत असेल तर सगळ्यांनी ताकदीनं निषेध केला पाहिजे. म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या गावखेड्यातल्या शेतकऱ्यांनो, विदर्भातल्या गावखेड्यातल्या शेतकऱ्यांनो, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनो, गावखेड्यातल्या आणि खास करून शहरातल्या, कोकण आणि मुंबई पट्ट्यातल्या ठाण्यातल्या शेतकरी बांधवांनो आणि त्यांच्या पोरांनो, जास्तीत जास्त तुम्ही आम्ही कनेक्ट जर नाही राहिलो कुणी भूमिका नाही मांडणार. सरकार विरोधी चर्चा नाही करत, शेतकऱ्यांसाठी चर्चा करतोय, हेही तेवढंच लक्षात ठेवा. कारण आमची पिढी अशीच संघर्ष करण्यात मातीत गेली ना तर पोरं सुद्धा म्हणणार की संघर्षाच्या काळात तुम्ही काय मूग गिळून गप्प बसले होते का, म्हणून आपल्याला बोलावं लागतं. अंडभक्तांचा बाजार आहे, 40 पैशावर सगळं त्यांचं दळण दळलं जातंय, आमचं अन्नधान्य मात्र असंच सडत राहतंय. हे फार वाईट आहे. शेतकऱ्यांवर झालेल्या हल्ल्याचा, दिल्लीतल्या शेतकऱ्यांवर, आंदोलनकर्त्यांवर जो काही लाठीचार्ज, गोळीबार, पळवापळवी सुरू आहे, त्या हल्ल्याचा एक भारताचा नागरिक म्हणून हा संतोष शिंदे निषेध करतोच, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे म्हणून निषेध करतोच, पण एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सुद्धा निषेध करतो. आणि अत्यंत वाईट शब्दात निषेध करत असताना सरकारला जिजाऊ शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो की यांना कुठून तरी सद्बुद्धी यावी आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत. शेतकऱ्याला वर्षाला 2-3 हजार 5 हजार दिले म्हणजे, किंवा शेतकऱ्यांना कर्जबाजारी केली म्हणून नुसत्या खोटारड्या घोषणा करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका, नाहीतर तुमचे दिवस फार काय असे लांब नाहीत की तुमचे दिवस सुद्धा वाईट येऊ शकतात, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. शेतकरी एकजुटीचा विजय असो. इडापिडा टळोच, पण बळीराज्य आल्याशिवाय काही होणार नाही. आणि असले वामन रूपी सत्ताधारी हे परत बळीराजा जन्माला आले पाहिजे आणि वामनाला त्या ठिकाणी पातळात घातलं पाहिजे. एवढा साधा सरळ विषय. आजपर्यंत बळीराजाला पातळात घातले वामनाने, हेही लक्षात ठेवा. म्हणून बळीराजा आता वामनाच्या मानगुटीवर बसला पाहिजे, एवढाच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.